नमस्कार भावांनो बहिणींनो, आज बनवायला लागले गोबीची भाजी. मसाल्यातली, काळ्या मसाल्यातली बनवायला लागले. तुम्हाला काय मसाला घेताना काय दाखवलं नाही मी, काय काय साहित्य घेताना काय दाखवलं नव्हतं. वाळली मिरची घेतली या मसाल्यात, थोडासा संबार, लसण, कांदा, धने, थोडे मिरे, लवंग, भाज्या आणि खसखस आणि फूल घेतलंय आणि थोडंसं खोबरं, एवढं साहित्य घेतलंय या मसाल्यात. आता करते गॅस चालू, गोबीची भाजी बनवायला. आज हरसूला खायची गोबी काळ्या मसाल्यातली. म्हणलं चला आता ते घरी आहे रविवारचा, मसाल्यातल्या भाज्या लय आवडतात त्याला. तेल काय गरम झालं नाही अजून आपलं. आता आता झालं तेल गरम, कांदा टाकते. जास्त काय भाजी बनवायची नाही मला, थोडीशीच बनवायची. भात बनवलाय, पोळ्या बाकी आहे अजून. इकडे हेच मसाला चांगला येतोय. आता कांदा करून घ्यावा लागतंय. आता टाकते मसाले, हे आपण मिक्सर मधून काढून घेतलेले. आता या मसाल्याचा एकजीव करून घेते. आता थोडा तेल असं तळल्या गेला तेलात तर मग भाजी पण चांगली होती. राहिलं सुईलं टमाटर फोडून घेते आता. आता मसाला पहा कसा तेल सोडायला लागलाय आपला.
आता टाकू आपण मग गोबी मसाल्यात. आता थोडी तेलातच होऊ देते या मसाल्यात, मग या मस्त आरक उतरतोय या गोबीत. थोडस काहीतरी पाणी टाकते. आत्ताच नाही टाकायचं म्हणा आपल्याला, पण हे कढई चिपकून आहे मसाले म्हणून थोडस. मस्त सुगंधी यायला लागली आपल्या भाजीची. आता थोडा गॅस फुल केला. थोडी रश्यावालीच गोबी बनवायची, भात बनवलाय म्हणून. तेलात परतू परतू घ्यायला लागली मसाला, ही गोबी टाकली मग मस्त आरक उतरतोय. गावाकडच्या टाईपची भाजी बनवली भावांनो बहिणींनो. आता टाकू आपण पाणी, भाजी शिजायला गोबी नाही शिजताना. पा कसा पाणी आले का, असं मस्त टकाटक भाजी झाली आपली. कलर सोडलाय, लाल उमटली मस्त, मसाल्यात उमटू दिली मस्त, परतू परतू घेतली लगे तेलात. आता एकदा घेते फिरवून देऊन आणि मग टाकते पाणी. म्हणजे मग मसाल्याच्या गाठी राहत नाही आपण असं फिरवून दिलं तर.
आता काय आपल्याला पाणी टाकायचं नाही, बस झालं आता एवढा रस्सा. आता बनल्यावर दाखवते ना. आता कढईवर झाकण ठेवते. झाली आपली गोबीची भाजी तयार. आणि आवडली का नाही तर नक्की सांगा कमेंट मध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.